तुम्ही धोकादायक स्टंटसह अनेक रील्स पाहिले असतील, पण तुम्ही कधी दोन थार गाड्या समुद्रात बुडताना पाहिल्या आहेत का? नाही ना? गुजरात इथं दोन तरुणांनी रील्स तयार करण्याच्या नादात लाखो रुपयांच्या दोन महिंद्रा थार गाड्या थेट समुद्राच्या पाण्यात उतरवल्या. मात्र काही वेळातच समुद्राचं पाणी वाढू लागल्याने या दोन्ही गाड्या बुडू लागल्या. त्यांनी पाण्याबाहेर गाड्या काढण्याचे खूप प्रयत्न केले, मात्र अखेर दोन्हीही गाड्या बुडाल्या. स्थानिक ग्रामस्थांनी या तरुणांना बाहेर काढून त्यांचे प्राण वाचवले. यानंतर दोन्ही गाड्या देखील बाहेर काढण्यात आल्या. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई केली असून दोन तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रील बनवण्याचं हे प्रकरण तरुणांच्या अंगलट आलंय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. HT ऑटोच्या रिपोर्टनुसार गुजरातमधील कच्छमधील मुंद्रा इथं दोन तरुणांनी त्यांची महिंद्रा थार SUV समुद्रात नेली. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये दोन थार कार या समुद्राच्या खोल पाण्यात अडकलेल्या दिसत आहे. दोन्ही तरुणांनी त्यांना खरे तर बाहेर काढण्याचा आटोकाट प्रयत्न करताना दिसत आहे. दोघेही इंस्टाग्रामवर रील बनवण्यासाठी तिथं गेले होते. मात्र समुद्रात अडकल्यानंतर तेथील SUV गाड्या बुडाल्यानंतर स्थानिक लोकांच्या मदतीने आधी तरुणांना बाहेर काढण्यात आले. त्यानंतर त्यांच्या गाड्या देखील बाहेर काढण्यात आल्या. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या आठवड्यात मुंद्राजवळील भद्रेश्वरमध्ये ही घटना घडली. दोन्हीही तरुण स्थानिक आहेत. ते थार गाड्या समुद्राच्या खोल पाण्यातून बाहेर काढतानाचा व्हिडिओ बनवत होते. एक थार खोल पाण्यातून बाहेर काढतानाचा व्हिडिओ बनवत होते. लाल एक थार आणि दुसऱ्या पांढऱ्या रंगाची असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. दोन्ही कार अर्ध्यापर्यंत पाण्यात बुडाल्या होत्या. या गाड्या समुद्रातील पाण्याच्या वाळूत अडकून पडल्याने त्या बाहेर निघाल्याने या वाहनाच्या आतही पाणी शिरले. तरुणांनी गाडी बाहेर काढण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र ते अपयशी ठरले.